भूकरमापक 5 हजाराची लाच घेताना सापडला. प्राप्त माहितीनुसार शेत जमिनीची मोजणी केलेली शीट शेतकऱ्यास देण्याच्या बदल्यात 5,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या शहादा भूमी अभिलेख कार्यालयातील भूकरमापक अभिजित वळवी यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. याबाबत शहादा पोलीस ठाण्यात लाचखोर अधिकाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार शेतकरी यांच्या मालकीची शहादा तालुक्यातील हिंगणी शिवारात गट नंबर 17 या क्षेत्रात शेतजमीन आहे. या शेतजमिनीची शहादा येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात मोजणी करण्यासाठी अर्ज दिला होता. त्या अर्जानुसार भूमी अभिलेख कार्यालयातील भूकरमापक अभिजित अर्जुन वळवी शेतजमिनीची मोजणी केली. मोजणी केलेल्या शेतजमिनीची शीट मागण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी वळवी यांच्याकडे वारंवार मागणी केली असता शीट देण्याच्या बदल्यात वळवी यांनी संबंधित शेतकऱ्याकडे 10,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडीअंती 5,000 रुपये देण्याचे ठरल्यानंतर संबंधित शेतकऱ्याने लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय नंदुरबार येथे तक्रार दाखल केली. शेतकऱ्यांच्या तक्रारीनुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने काल शहादा येथील भूमी अभिलेख कार्यालयात सापळा लावला असता भूकर मापक अभिजित वळवी संबंधित शेतकऱ्यांकडून 5,000 रुपये लाच घेताना रंगेहात मिळून आल्याने नंदुरबार जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. सदर कारवाई नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार हेमंत महाले, संदीप खंडारे, देवराम गावित, देवराम गावित, विजय ठाकरे, जितेंद्र महाले, नरेंद्र पाटील, सुभाष पावरा यांच्या पथकाने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी रसिक गावित.